राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं पावसानं म्हणजे विश्रांती घेतली होती आणि मग त्याच्यामुळं म्हणजे बाकीच्या पेरण्या चालू होत्या, पण काही भाताची रोपं आहेत ना ती पेरली होती, ती उतारली नव्हती किंवा काही भाताच्या रोपाची पेरणी बाकी होती. तर आता ती पण उतरून येतील आणि जी पेरणी बाकी आहे भाताच्या रोपांची ती पण होईल आणि जे आपण भुईमुग वगैरे काही पेरलं ना ते पण चांगलं उतरून येणार आहे. तर चला, आणि ह्या चाऱ्यासाठी सुद्धा एकदम पोषक असा पाऊस रात्री झाला आहे मस्तपैकी. चला आता मी चालू आहे रानामध्ये फिरत फिरत. आणि दोस्तांनो, बऱ्याचशा रानातल्या वस्त्यानो पिण्याच्या पाण्याची अजूनही थोडीशी टंचाई होती. काही वापरायला पाणी नव्हतं, पिण्यासाठी पाणी नव्हतं. पण असा पाणी होत राहिला का मग खडकाली कुठं पाणी साचत आहे, कुठं खडकाली पाझर फुटतच, मग पिण्याच्या पाण्याच्या वापरायच्या पाण्याची थोडी टंचाई दूर होते. तर रात्री पाऊस झाला आहे, मग त्याच्यामुळे इकडं असा पाणी साचलं आहे. तर आमच्या शेजारी वस्तीवरचे काळमामा आलेत पाण्याला. काळमामा राम राम.
हो. राम राम.
पाण्याला आलात काय?
पाण्याला बी आलोय.
हां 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 हां. हे पा इकडं पाणी साचलं आहे मस्त, रातच्या पाण्याला साचलं आहे का नाही?
हा.
आणि मग बादली घेऊन काळमामा आलात. तुमच्या का अजून म्हणजे पियाला पाणी नव्हतं काय?
पियाला पाणी नव्हतं ना आमच्याकडे.
पण मग अजून हे पिया अजून या अजून आता इथे वावरात साचलं, वापरायचं तरी आंघोळ होईल ना? वापरायचं तर होईल आंघोळला.
हा.
तुमच्या डवऱ्याला नाही निघाला का अजून?
नाही ना, अजून निघाला.
निघाल निघाला, आज चांगला पाणी झाला ना, निघाल.
हा.
मग रोपा बिपा पेरली का?
नाही ना, रोपा नाही टाकते अजून.
नाही टाकली?
पेरला नाही ते काय अजून.
भुईमुग पेरला का?
भुईमुग नाही पेरला.
का बरं तुमच्या का आवतेन?
आव तर आहे, पण आता नांगरणी चालली होती ना.
हा, नांगरणी.
म्हणजे मग आता सांगा बरं, नांगरावा का पेरावा?
हा हा हा. ते तर आहेच म्हणा.
गबाळा उतारली नव्हती.
गबाळा उतारली नव्हती.
आणि मग मग म्हणून म्हणला मग आता.
चला आता काळमामा चला पाणी भरायचं काम.
असं पाणी भरायला.
मस्त पाजर फुटला इकडून वरून आहे ना?
हा, त्या तिला पाणी साचलंय ना.
पाणी आता इथंच तुम्हाला वापराय पाणी होईल भरपूर.
हा.
आणि मग तुमच्या डवऱ्याला निघेल.
हा, निघत.
तर दोस्तांनो पहा, समोरचं वातावरण, आजचं वातावरण रोजचं ऊन राहत होतं, पण आता वातावरण पूर्ण ढगाळ झालं आहे.
हा.
रात्री पाऊस झाला आहे आणि ते पहा समोर किती ढग आहेत एकदम आकाशामध्ये, पूर्ण ढगाने आकाश पूर्ण म्हणजे असं व्यापून जायले. चालू आहे आपण फिरत. जंगल पण भरपूर झालं आहे ना मामा?
जंगल म्हणजे वाघिले वाघले रगाट रे तुझे.
वाघ येईल का? पाहिलं का तुम्ही?
मग.
कुठं राहतोय वाघ?
या गुरकाचा येडा नाही जियाम.
ऐकलं का तुम्ही?
मग ऐकलंय म्हणजे ज्या आईला मी पार उठणातून उडून मी जियाम.
काळ मामा म्हणतो वाघ गुरकाचा इकडं रात्रीशी ह्या जंगलामधून इकडून.
असं.
आणि मित्रांनो, पाठीमागं समोर एकदमच घनदाट असा जंगल आहे आणि हे एक पाऊल वाटे समोरून ह्या जंगलातून अशी पुढं जायला. आपण चालू ह्या रस्त्यानं असा.
आणि मित्रांनो, पहा हा समोरचा जो नजारा आहे, जबरदस्त जंगल. आणि अजूनही हे जंगल एकदमच दाट होईल, कारण ह्या झाडांच्या फांद्या अजूनही पसरणार आहेत. आणि हे जे जंगल आहे याच्याच वरच्या साईडला काही वस्ती आहे ती, आणि वरच्या साईडनं पण जंगल आहे, मध्ये काही वस्त्या, पण वातावरण एकदम निसर्गरम्य आहे. आणि ही जी वस्ती आहे ना मित्रांनो, मगाशी पाणी आणायला आले होते ते काळमामांची वस्ती आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये. आता आपण पूर्ण ह्या वस्तीजवळ आलो आहे. इकडे ह्या शेळ्या बांधल्या त्या पहा, ह्या बाबळीच्या झाडाखाली काही शेळ्या बांधल्यात. तर दोस्तांनो, ही काळूमामाची वस्ती पहिली इथे राहत होती, पण त्यांचा नवा घर झाला, त्याच्यामुळे आता त्यांनी ह्या उस्तारून टाकलाय. आणि मग आता त्यांनी नवा घर बांधलाय, घरकुल भेटलाय त्यांना. काय काय चालू आहे मामी?
काय नाही आहे. रोपा टाकायचे आता.
कुपाटी तर मस्त रोपा टाकायच्या.
अजून काहीच करेल नाही, गरज चालू.
आम्ही नाही काहीच केला. रात्री पाऊस झाला मस्त आहे का नाही?
हा, रात्री आला ना पाऊस, या पा बरं कसा उघडा वाहून गेलाय.
अवघड कार्यक्रम आहे हा.
लय अवघड. पाणी आला, भाकरी केला नाही, स्वयंपाक पीठ मळला आणि भाकरी करायच्या केलाच नाही भाकरी.
हां, कुपाटी मस्त केल्या तिकडे, कुपाटी केले ना मस्त.
हा, इकडे केले ना, इकडे केले त्या जापाच्या मोर मला काही लावाय होईल ना त्याच्यामुळं मग.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग आता हे डायरेक्ट उचलून टाकायचे.
हा, आता या पडायलाच, आता येता काही विषयच नाही.
हा, याचं काही नाही आता.
आता तिकडं ही पडाई केली, ती अंग पडाई केले ना एक का ना तिकडं बैलांनी या फ्रीज सामान नाही त्या भरती जुन्या टीव्हीचा नाही का म्हणला होईल बंद राहू द्या नाही का.
हा, मस्त मस्त घर केलाय. हा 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 हा, बघारच काय मग आता.
हा, ठीक आहे गोळा करून. हा ना, रोपा टाकायच्यात मला सांगते, पण आता घरातच पैकी हा जावं काय करता
तर हा हा हा, तर हे त्याने नवीन ज्या बांधलाय त्यांनी घरकुल भेटलाय.
म्हणायचं नाही सामान धरून
आणि हे बा मस्त असा बांधलाय त्यांनी, म्हणजे गटूनमध्येच बांधलाय. आणि इकडं पडाई केली, ही पडाई मस्त केली हो का पिक आता पत्र <clears throat> नाही मग आता चुकून त्या काही नाही ना करेल.
ते केलंय, पण मग ते पाणी समजा आतमध्ये शिरायला का पा पाट काढेल नाही ना त्याला अजून पाट काढायचे, पण अजून हे चालाय ते अंगून ते केलंय ते पा बरं
हम्म, हम्म, हम्म. ते अंगणे केले ना पडाई.
ते अंगून पडाय केलंय पा ना तिकडे बाथरूम नाही बांधलं ना.
बाथरूम, संडास बाथरूम बांधला.
हा, पण राहिलाय त्या त्या पोराचा आवरला नव्हता, त्या राहिलाय.
तर ह्या समोरून कंपाऊंड केला का ह्या? <laughs> कंपाऊंड केला ह्या.
हा, कंपाऊंड केलाय याने मला राहून दे मोर या शेळा इकडे वर येतात का नाही.
<laughs> कंपाऊंड डायरेक्ट असा पूर्ण कंपाऊंड करून टाकायचं इथपर्यंत.
हा, ते पार करायची असं इडवर आणि इकडून करायची
म्हणजे अचानक पकत टाईट कंपाऊंड झाला ना, म्हणजे वाघाचा बिव नाही राहणार.
वाघाचा नाही आता याच्यात तार जर लावली याच्यातून तर एकच नंबर कारभार, पण त्या एरी सध्या पुरता केलाय.
अजून दाट काढायला लावायचं इकडं. वाघ येत आहे का इकडं?
वाघ आव महिना का महिनाभर सारखा तो वाघ डरको इड येऊन इड घ्यायचा आणि असा डरकायचा आणि शेळ्या इड राहायची आतमध्ये.
हां. हां हां. नाही नाही, आम्ही ऐकलं होतं तिकडं. <laughs>
मग सारखा यायचा. आणि मग त्या दिवशी काय केला, 500 रुपयाचा का 600 रुपयाचा कोंबडा घेतला, वाघोबाला त्याची जत्रा करून टाकली.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
पाणी नाही का आता नाही आला त्याच्या आधी, आता 15 दिवस झाले.
हा. हम्म, हम्म, हम्म.
मग त्या बाबळवंडीचीच लोकांनी नेली, तांदूळ नेलं आणि त्याला म्हणला घ्या खाऊन नाही का.
हम्म, वाघेला कोंबडाच लागत होता.
कोंबडा दिला ना वाघ्याला. मग आता नाही येत.
आता नाही येत ना?
नारळ फोडला तर आधी म्हणला देते तुला कोंबडा, नको बाबा येऊ नाही का.
हम्म, हम्म, हम्म.
पण तो ऐकनच. आणि मग लव म्हणे आई पार येड्यात काढला आणि ह्या जनावर राहतात आत.
सारखा यायचा का रोज?
हा रोज इड घ्यायचा आणि डायरेक्ट डरकाळ्या फोडायचा.
इकडे खाली झाडा म्हणजे राहायचा ना इकडे कपारवर यायचा.
आणि इड कुंभाई खाली इड लवत्या इड काम करायची.
पहिला होता का तुम्ही?
मग त्यांनी पहिला होता. आता इड हा ही लाईट, ही इड लाईट तो पाबर केवढा होडी झाला समोर दिसायचा एवढा आखा उजाडून जाताय.
हां हां हां. त्या दिवशी मी पाण्याला गेलो ना काल.
हा
काल परवा दिवशी तिकडे मोकार वांदर दात खात ह्या खाली दर्यालाच तुमच्या वावरांच्या वरची अंगून झाडं नाही.
काय
वांदरा पक्षी दात खात सकाळची.
हा हा ना
तर मला संशय आला, म्हणला हा इथंच आहे का, आता जंगली झाला ना पका दाट.
हा तो तिथेच असेल.
चला
मग तुम्हाला सांगते, मग म्हणला भाऊ ते देऊन टाक, नको हे वाढलं.
तर मित्रांनो, हे जंगली प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून गेट बांधलं आहे मस्त. बैल चरतो तिकडं. बरं आहे बुवा, आता कसं आहे, बरं आहे आपला गरिबीत गरिबी. आता मी मग घरकुल आहे, पण आता मी बांधणार आहे पुढच्या वर्षी.
तर नाही मग अहो घरकुल तोंडाचा नाही आव या पा तुम्हाला सांगते, पहिलंच लाख रुपयाचा या साहित्य आणला होता.
हां हां.
तुम्ही आता पहिला होता गाड्या आणताय का नाही?
हां मग मग.
चार गाड्या आणून परत गटू आणलं त्या पा, परत 100 का 200 आणलं बरं का.
हं, हां.
त्याच्यातही झाला चांदईला आणलं, परत हे पण हे आणलं, तरी त्या एक बाथरूम झाला नाही आम्ही.
नाही, होईल होईल होईल.
दोन केल्यात ना संडास बाथरूम.
पण आता राहायची सोय तर मेन झाली ना, पाहू मग हळूहळू.
आता इकडे पहा ना, केलाय ना इकडे केलाय पत्राली तोटा आला, 12 पत्र्यात नाही पडे झाली. अहो सोपा नाही अजून का, अजून घरातला काहीच काम नाहीये, आतली पडती राहून गेली,
आणि मग आता या बाबर हे शेत पडलाय अजून तसाच, बैल असू नये.
गेलाच नाही ना घराच्या याच्यात घराच्याच याच्यात नाही तर एवढी माहिती शेती नाही.
वेळच नाही तर मग आता काय. ही पड इकडं बैल राहतात ना? इकडं बैल राहतात
इड बैल बांधतोय मग बैलाची जागा नाही ना.
अजून बरंच.
पाणी आला घरामध्ये रात्री पाट काढला या बाथरूम आतल्या आतच केला.
हे संडास बाथरूम करायचे काय?
आतल्या आत कसा केला, वरून पत्रा वाचवला.
नाही अजून नाही. हम्म, हम्म.
आता हेच पत्र आणलं का वरून का बाथरूम झाला, मग इडवर पडे येणार डायरेक्ट.
हां. होईल होईल, काय नाही होईल.
मग इकडं बैला बांधायची आणि इकडं कुठंतरी स्वयंपाक करायचा रे खा पुरता, झोपाय घरात जागा.
हम्म, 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 हम्म. चालेल, बरं आहे बरं आहे, चला काय नाही, उजं उजं घ्या करून. आणि शेताचंही काम महत्त्वाचं आहे, आता तेच करून घ्या आता, या राहिलं तरी चालेल.
हा अहो मग हे बंद केला आता, म्हणला ह्या बंद कर आणि आधी ह्या शेतातला गावाला काढा.
हां. नाही, आधी महत्त्वाचं.
तिकडं ट्रॅक्टर लावला होता, 2 पट्ट्या काढल्यात काल.
हम्म, हम्म, हम्म.
काल.
गेलच का मग पाण्याला मी पहिल्या एवढ्यात तिकडं?
आणि त्या म्हातारा गेलाय म्हणला बाईला शेळे सोड, तर केलं या असं बाईला तर त्याला म्हणला अशी बाईला बांध, कशी अशी बाईला बांध.
हां. तर मित्रांनो पहा, भरपूरच घनदाट जंगलामध्ये आणि एकदम झुऱ्यामध्ये ही एकच वस्ती आहे. आता पहिला त्यांची जी वस्ती होती ते जुनं घर होतं त्यांचा, म्हणजे त्याच्यावर कागद काही गवत टाकून त्याच्यात त्या राहायची. पण नंतर घरकुल योजनेअंतर्गत त्यांनी ह्या घर भेटला, त्यांनी आता हे घर बांधलं आहे. आता हळूहळू ती वस्ती सोडून ते इकडे येतील, पण याचा पण अजून काही काम बाकी आहे, त्याच्यामुळं अजून त्या इथंच राहते ती. आणि मित्रांनो, आपली जी वस्ती राहिली पूर्ण ते टेकडी दिसते पाच तिकडं भरपूर लांब आहे ती. तिकडं आपल्या वस्ती आहेत, तिकडं आपल्याकडं भरपूर वस्ती आहेत, पण तिकडून खाली उतार भाग आहे आणि मध्ये झुरे आहे मोठा, आणि झुऱ्याच्या या अंग ही वस्ती आहे काळूमामाची त्यांची. आणि इकडं खाली जंगल आहे आणि ह्या वस्तीजवळ वस्त्या नाही आहेत, बऱ्याच लांब आहेत वरच्या साईडला. आणि मग त्यांनी असा या वस्तीला असा कंपाऊंड असा वगैरे केला आहे पहा, असा कंपाऊंड केला आहे. मग हिंस्र प्राण्यांपासून म्हणजे काही त्रास होऊ नये म्हणून आता हा कंपाऊंड पूर्ण ते असा करतील. मग अशी मामीने सांगितल्याप्रमाणे का वाघ इथे याचा पूर्ण डरकाळ्या फोडायचा सारख्या, मग त्यांनी नाही का कोंबडा केला तयार, म्हणजे कबूल केला वाघ्याला आणि मग ते फोडला. तर तो हिंस्र प्राणी त्यांचा जंगल आहे, तो येईलच काही नाही, पण मग आपण पण आपला बचाव ह्या करणं महत्त्वाचा राहत आहेच. बा ह्या असा इकडे पूर्ण जंगलामध्ये ह्या वस्ती आहेत मित्रांनो. आणि समोरचा लोकेशन एकदमच भारी आहे. आणि इथं खाली झुरे आहे, त्या झुऱ्यामध्ये खाली तिथं आपली वावर आहेत मित्रांनो पहा. आणि लोकेशन एकदम खतरनाक, एकदम मस्त वातावरण आहे. ऊन जर असताना एकदम भारी दिसला असता, पण आता ऊन नाही आहे ना सध्या. आणि हा त्यांचा खळा, हा बा हा पूर्ण त्यांचा खळे, भात काही धान्य इथं ते बडवलं जातात, वाळत घालायला जातात, घालतात इथं. काही कोंबड्या, जनावरं, शेळ्या ह्या सगळ्याच लागत आहेत मित्रांनो. ह्या काय मिरच्याचा रोप पेरतात का?
टाकीते ना इथं.
गावठी मिरची आहेत ना?
हा, गावठी काय आता इकत आणलाय, गावठी काय आता आलाय मारा.
तर विकत आणलाय काय? आणि इकडे काय ही हळद आहे का?
ही हळद आहे.
घरच्या घरीच हळद ना, मग टिकत आहे का वर्षभर?
हा, काढली होती ह्या इकडे जराशी एक टबर तेवढे आणले दळून, आणि ही म्हणला खणून लाईल, खणली नाही काहीच नाही कुठं या घराच्या रानात खानाय नाही म्हणला काहीच नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. चला आता त्यांचा चालाय मिरच्याचा रोप पेरायची त्याला, त्याच्यामुळे इकडे जागा तयार केली. म्हणजे तांबटाच्या रोपासारखा तांबी खाली तर कोरडा दिसत आहे.
कोरडाच या.
नाही खडक आहे ना त्या खतोड कोरडा.
हा, इकडे डायरेक्ट टाक शेणाचा त्या तिकडे म्हणला टाकील काहीतरी.
आळूची भाजी होईल बुवा आता खायला नाही का?
आवडीची भाजी नाव लागलीच नाही अजून, ती पा मरून गेले
पण हे तर ते तीच नाही, पण तीच उतराय बसली एखादी डबल तिची पाना.
तिथे उतारले, पण मग म्हणना काढून आणि व्यवस्थित लावा.
हम्म, हम्म.
या इडं काय केला त्या दगडी आणलं ना समजा म्हातारा ते माती समजा नेले थोडं काही बाबर
हम्म. नाही पण तुमची जागाच लय बैठक आहे ते मस्त, जागा भरपूर मस्त आहे.
हा ना.
चला आता त्यांचं चालू आहे काम इकडं वरच्या साईडला. आता त्याची कुपाटी तिकडं घेवडं बिवडं लावायचं, ते तिकडं कुपाटला घेवडं लावायचे आहेत ना?
तिथं लावायचे घेवडं, घेवडं लावायचे. काकडीचा बी असेल तर दे ना.
पाहायला लागला असेल तर त्या काकड्या काय पोरं लावतात नाही तर लावती नाही ती एखाद्या दिवस. या एकदा काकड्या जर भेटायला सुरू झालं तर कोणा काही किती काकड्या.
नाही असला तर कोणा काही कोणा काही माया काही राहत आहे. पण मी ठेवला घर वाळत, तुम्हाला सांगते. हा, उंदराने नेला ना तर माया काही राहत आहे.
डांगरा काकड्या वाळका सगळंच लागत आहे.
डांगराचा घेतला खाऊन घर ठेवला बाय. असे उंदरा तर मोकार उंदरा अजून असे चुकचुक करतात मांजर रे. पण काय त्या मांजर डाले राहत आहे वाघा नडगा देव. त्याच्यामुळं त्या मांजर नाही सोडून देत नाही.
अरे वर काय का तोंड करत सुटली?
अर सगळे झाल
चला आता त्यांचं चालू आहे काम.
सकुले.
तर दोस्तांनो गेलो होतो रानामध्ये फिरायला आणि फिरता फिरता एक वस्ती दाखवली मी आपल्याला, एकदम घनदाट जंगलामध्ये ती वस्ती आहे. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.